नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर हळदीच्या दरात प्रति क्विंटल मागे दीडशे ते दोनशे रुपयाची वाढ पाहायला मिळालेली आहे मित्रांनो. मग संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा सविस्तर. पण मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन आपल्याला बाजारभावाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी हिंगोली या ठिकाणी दर मिळालेला आहे बारा हजार आठशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार पाचशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे सहाशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार नऊशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये क्विंटलचा. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदी आवक आलेली आहे एकशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे रा सांगली या ठिकाणी अकरा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पुन्हा मुंबई. आवक आलेली आहे एकशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर वीस हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे सातशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर तेरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे एक हजार ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे पन्नास. सर्वसाधारण दर तेरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये. असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.